शेंदुर्णी येथील त्या घटनेच्या निषेधार्थ सोयगाव येथे रास्ता रोको व निषेध मोर्चा, तहसीलदार यांना निवेदन. स्वातंत्र्यदिनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची अज्ञात व्यक्तीने जातीय द्वेषातून विटंबनेची घटना घडली होती. या घटनेच्या निषेधार्थ सोयगाव येथील बौद्ध समाजासह डॉक्टर आंबेडकर वादी पक्ष संघटनेतर्फे सोयगाव येथे बुधवारी तीव्र निषेध करण्यात आला. रास्ता रोको आंदोलन करण्यात येऊन तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. बुधवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून निषेध मोर्चास सुरुवात करण्यात आली. या मोर्चात रिपब्लिकन सेना, भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, समाज party, Republican party of India व भीम संदेश धम्म प्रचारक संघ गलवाडा यांच्यासह छोट्या मोठ्या पक्ष संघटनांनी सहभाग घेतला होता. हातात निळे ध्वज घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विजयाच्या घोषणा देत या संघटनेतील आरोपीस फाशीची शिक्षा देण्याची मागणी करीत मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आल्यावर एक तासभर रास्ता रोको करण्यात आलं होतं. त्यानंतर हा मोर्चा सोयगाव एस टी बस स्थानक, रामजीनगर मार्गे तहसील कार्यालयावर धडकला. तसेच या घटनेतील माथेफिरू आरोपीस कठोर शिक्षा करण्यात येऊन त्यामागचा मास्टरमाइंड शोधून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करा व शेंदुर्णी येथे नव्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्याचे निवेदन देण्यात आले.
विटंबना करणाऱ्या भारताचं करायचं काय? मास्टर माइंड भारताचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, कारुण्याचा भगवान गौतम बुद्धांचा, शाहू फुले आंबेडकरांचा. विटंबना करणाऱ्या भारताचं करायचं काय?